अठ्ठावीस मार्च दोन हजार अठरा रोजी पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार police head constable Vishnu Mutkule दोन पंचासमक्ष माहितीनुसार मौजे वझरा शेफ येथील महिला तारा पांडुरंग गीते यांच्या राहत्या घरी छापा मारला असता सदर स्त्री ही तिच्या घरात समोर एका पांढऱ्या रंगाच्या प्लास्टिकच्या कॅनमध्ये हातभट्टीची गावठी दारू विक्री करण्याच्या उद्देशाने साठवून मिळून आल्याने तिच्याविरुद्ध पोलिसात गुन्हा दाखल करून सदर गुन्ह्याच्या तपासाअंती आरोपी विरुद्ध भक्कम पुरावा हस्तगत झाल्याने police head constable Vishnu Mutkule यांनी दोषारोप पत्र दाखल केले होते. सदर प्रकरणात सरकार पक्षातर्फे दोन साक्षीदारांनी न्यायालयासमक्ष दिलेली साक्ष व प्रयोगशाळेचा अहवाल गृहीत धरून आरोपीने गावठी दारू विक्री करण्याच्या उद्देशाने बाळगून ठेवल्याचे सिद्ध झाल्याने प्रथम वर्ग न्याय दंडाधिकारी न्यायालय माहूरचे न्यायाधीश पवनकुमार तापडिया यांनी आरोपीस तीन वर्ष साधा कारावास व पंचवीस हजार रुपये दंडाची रक्कम न भरल्यास तीन महिने साधा कारावास अशी शिक्षा दोन फेब्रुवारी रोजी सुनावली आहे. सरकार पक्षातर्फे अभियोक्ता डी एस भारती यांनी बाजू सांभाळली आहे. या निर्णयाने अवैध दारू विक्री करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहे. संजय घोगरे, अनवर खिच्चीसह पवन कोंडे, विदर्भ न्यूज, माहूर.